नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, बदली पोर्टल महत्त्वाचे, ज्याविषयी आपण वाट पाहत होतो त्या संदर्भातील आज महत्त्वाची बातमी सर्वांना कळवण्यात येते की बदली पोर्टलवर संवर्ग 1 व संवर्ग 2मध्ये लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शिक्षकांनी नोंद करण्याकरता सुविधा सुरू झाली आहे. संवर्ग 1, सर्वप्रथम अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. यासमोरील टिक करावे, म्हणजे राईट या बटनावर टिक करावे. यानंतर तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे काय या प्रश्नाचे उत्तर होय किंवा नाहीमध्ये द्यावे. बदली हवी असल्यास होय निवडावे, नको असल्यास नाही निवडा. यानंतर विशेष संवर्ग भाग 1चा प्रकार निवडायचा आहे. सेल्फ किंवा स्पाऊस, स्वतःच्या आधारे लाभ घेत असल्यास सेल्फ निवडावे, तसेच पती किंवा पत्नीच्या आधारावर लाभ घेत असल्यास स्पाऊस निवडावे. यानंतर संवर्ग भाग 1चा उपप्रकार निवडावा. स्वतःच्या आधारे असेल तर भाग 1 ते 14पैकी जो लागू असेल तो निवडावा. जोडीदाराच्या आधारे लाभ घेत असाल तर 15 ते 20 या क्रमांकापैकी लागू असलेला पर्याय क्रमांक निवडावा व OTP टाकून सबमिट करावे. संवर्ग 2, सर्वप्रथम जिल्हांतर्गत बदली अर्ज शासन निर्णय मुद्दा क्रमांक 4.3.5मध्ये नमूद केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग 2चा लाभ घेण्यासाठी शिक्षकांनी सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित केलेल्या 30 किलोमीटरचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य आहे. मी ही प्रमाणपत्रे सादर करण्यास असमर्थ ठरलो तर माझा अर्ज रद्द करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आहे हे मी मान्य करतो. यासमोरील चेक बॉक्सवर राईट टिक करावे. सध्याचे तुमचे व तुमच्या जोडीदाराच्या शाळांमधील अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असायला हवे. सूचना दिसेल. यानंतर संवर्ग भाग 2मधील प्राधान्यक्रम निवडा असे दिसेल. यामध्ये खालील ड्रॉप डाऊन मेनूमधील अनुक्रमांक 1 ते 7मधील जे लागू असेल ते निवडावे व OTP टाकून सबमिट करावे. टीप: आपण निवडलेले पर्याय OTP टाकून सबमिट केल्याशिवाय ते ग्राह्य धरले जाणार नाही. आपण भरलेले पर्याय सबमिट झाल्याची खात्री करावी. अनवधानाने विड्रॉल करू नये याची गांभीर्याने नोंद घ्यावी.
सद्यस्थितीत बदली पोर्टलला आपल्याला शाळा निवडायच्या नाहीत, केवळ आपण संवर्ग 1 किंवा 2चा लाभ घेऊ इच्छिता का व त्याचे उपप्रकार एवढीच माहिती नोंदवायची आहे. सद्यस्थितीत सदर सुविधा ही दिनांक 8 जून 2025ला मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील. त्यामुळे वेळेपूर्वी आपण माहिती नोंद करून घ्यावी. माहितीस्तव जिल्हा परिषद नियंत्रण कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा. अशा प्रकारची जिल्हा बदली संदर्भात संवर्ग 1 व संवर्ग 2 करिता ही विशेष सूचना आज जारी झालेली आहे.